महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
वराळ पाटील फार्मसी कॉलेजमध्ये फ्रेशर पार्टीचं आयोजन. या कार्यक्रमाचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे पारनेर तालुका प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. पारनेर तालुक्यातील निघोज येथील सहकार महर्षी किसनराव वराळ पाटील कॉलेज ऑफ डी फार्मसी आणि बी फार्मसी या कॉलेजमध्ये फ्रेशर पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. नव्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आयोजित करण्यात आलेली फ्रेशर पार्टी ही उत्साहात रंगत आणि मैत्रीच्या सुवासाने सजलेला अविस्मरणीय सोहळा ठरला. नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले नृत्य, अभिनय, विनोद आणि कलाकृतीने संपूर्ण वातावरण उत्साहाचे तरंग पसरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही फ्रेशर पार्टीचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष रंगनाथ वराळ पाटील हे होते. कॉलेजमध्ये प्रवेश घेताच विद्यार्थ्यांना कुटुंबीय वातावरणाची अनुभूती मिळावी याच भावनेतून हा स्नेह सोहळा दरवर्षी आयोजित केला जातो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहिणी सुपेकर, श्रद्धा भोर, दिव्या लोखंडे या विद्यार्थिनींनी सहज, सुंदर आणि आकर्षक शैलीत केले. फ्रेशर पार्टीला कॉलेजचे अध्यक्ष रंगनाथ वराळ पाटील, सचिव विराज वराळ पाटील, प्राचार्य डॉक्टर कुलदीप वैद्य, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी तसेच वरिष्ठ विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी नव्या विद्यार्थ्यांच्या टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले. यावेळी विद्यार्थ्यांसाठी विशेष खेळ, ड्रामा, कॉमेडी, रॅम्प आणि डान्स अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. प्रत्येक कलागुणातून विद्यार्थ्याचा आत्मविश्वास आणि स्वप्नांची उंची भरारी जाणवत होती. अध्यक्षीय भाषणातून अध्यक्ष रंगनाथ वैराळ पाटील यांनी मुलांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने पुढे जाण्याचं, समाजहितासाठी कार्य करण्याचे आणि शिक्षणातून व्यक्तिमत्व घडविण्याचे आवाहन केले. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.